हॅलो गाईज, नमस्कार. तर मी उमेश तुमच्या सर्वांच्या परत एकदा स्वागत करत आहे आणि आज आहे दहा फेब्रुवारी दोन हजार पंचवीस, रोज सोमवार. तर आज आहे अ, मौजा येनोडा, तहसील पवनी, जिल्हा भंडारा येथे भव्य असं सेवक संमेलन. कमीत कमी दीड ते दोन लाख लोक येणार आहेत. तर आपण आज जाऊ तिथं आणि बड्या व्हिडिओ वगैरे करू. तशी माझी तयारी झालीच आहे आता पूर्ण आणि पाहू पण कसं काय बडे एन्जॉय करू आणि तुम्ही पण पहा, शेवटपर्यंत पहा. ठीक आहे, भेटू परत.
काखेत कळसा गावाला वळसा फिरून तेहतीस कोटी. सोळाशे सतरा जीवाला खतरा करीती सारे फजिती. सत्य कर्मात मानव धर्मात, सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
काखेत कळसा गावाला वळसा फिरून तेहतीस कोटी. सोळाशे सतरा जीवाला खतरा करीती सारे फजिती. सत्य कर्मात मानव धर्मात, सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
एक ध्येयाने एक परमेश्वर मिळविला, अतिशमाने तो महात्याग घडविला. एका ध्येयाने एक परमेश्वर मिळविला, अतिशमाने तो महात्याग घडविला. धन्य झाला योगी तो महात्यागी, धन्य झाला योगी तो महात्यागी, सदा उभा दुखितांच्या पाठी. सत्य कर्मात मानव धर्मात, सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
तुझे आहे रे आहे ते तुझ पाशी, बरी जागा तू जागा का चुकलाशी. तुझे आहे रे आहे ते तुझ पाशी, बरी जागा तू जागा का चुकलाशी. दीनाचा धनी तो अंतर्मनी, दीनाचा धनी तो अंतर्मनी, शोधिशी दे तव भेटी. सत्य कर्मात मानव धर्मात, सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी. सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी. ठेवा ध्यानात बाबाची शिकवणा, मनोभावाने मनामध्ये आठवणा. ठेवा ध्यानात बाबाची शिकवणा, मनोभावाने मनामध्ये आठवणा. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, एका भगवंताची ज्ञान ज्योती. सत्य कर्मात मानव धर्मात, सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
सत्य मर्यादा प्रेमात ईश्वर, आता मन मेंदू मनगट बळकट करा. सत्य मर्यादा प्रेमात ईश्वर, आता मन मेंदू बणगट बळकट करा. सो प्रभु छवि या मनात हवी, सो प्रभु छवी या मनात हवी, खरी आहे बात नाही खोटी. सत्य कर्मात मानव धर्मात, सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
काखेत कळसा गावाला वळसा फिरून तेहतीस कोटी, सोळाशे सतरा जीवाला खतरा करीती सारे फजिती. सत्य कर्मात मानव धर्मात, सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी. सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
आता या ठिकाणी
सत्य कर्मात धर्मात
आहे ते तुझ पाशी बरी जागा तू जागा का चुकलाशी. दीनाचा धनी तो अंतर्मनी, दीनाचा धनी तो अंतर्मनी, शोधिशी दे तव भेटी. सत्य कर्मात मानव धर्मात, सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी. सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
ठेवा ध्यानात बाबाची शिकवणा, मनोभावाने मनामध्ये आठवणा. ठेवा ध्यानात बाबाची शिकवणा, मनोभावाने मनामध्ये आठवणा. ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, ज्ञानाचा दिवा घरोघरी लावा, एका भगवंताची ज्ञान ज्योती. सत्य कर्मात मानव धर्मात, सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
सत्य मर्यादा प्रेमात ईश्वर, आता मन मेंदू मनगट बळकट करा.
नमस्कार जी साहेब. साहेब नमस्कार जी.
सत्य मर्यादा प्रेमात ईश्वर, आता मन मेंदू बळकट बळकट करा. सो प्रभू छवी या मनात हवी, सो प्रभू छवी या मनात हवी, खरी आहे बात नाही खोटी. सत्य कर्मात मानव धर्मात, सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
सत्य कर्मात धर्मात हाय प्रचंड शक्ती मोठी.
काखेत कळसा गावाला वळसा, फिरून तेहतीस कोटी. सोळाशे सतरा जीवाला खतरा, करीती सारे फजिती.
आम्ही आलो होतो आज कार्यक्रमामध्ये आणि खूप मजा आली आपल्याला. तर असेच व्हिडिओ पाहण्याकरता आपल्या चॅनलला शेअर, लाईक, सबस्क्राईब करा. धन्यवाद.